नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. स्वयंपाकाची पूर्वतयारी भाग 1मध्ये आपण अशा काही ट्रिक्स बघितल्या होती की जेणेकरून आपला स्वयंपाक पटकन होईल. तर आज भाग 2मध्ये मी स्वयंपाकाच्या अशा काही ट्रिक्स सांगणार आहे पूर्वतयारी करण्यासाठी की जेणेकरून आपण आपला स्वयंपाक पटकन तयार करू शकतो. तर मी इथे काही कडधान्य घेतले आहेत. मला ते दुसऱ्या दिवशी भाजीसाठी वापरायचे आहे, म्हणून मी ती आदल्या दिवशी रात्री भिजत घालणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी ते कपड्यात बांधून मग त्याला परत 8-10 तास तसंच ठेवून उद्या रात्री मी ते भाजीसाठी वापरू शकते, अशा ह्याने मी ते आज रात्री भिजत ठेवले आहेत. आता ते रात्रभर व्यवस्थित भिजतील या आणि मी ते तसेच झाकून ठेवले आहे. आठवड्यातून रोज भाजीला काय करायचं असा प्रश्न असतो, त्यामुळे आठवड्यातून असे कधीतरी एकदा कडधान्यांची भाजी आपण करू शकतो. आता बऱ्याचदा आपल्याकडे सुकं खोबरं असतं, पण ओलं खोबरं आमटीसाठी चांगलं लागतं, पण मग ते प्रत्येक वेळेस अवेलेबल नसतं, म्हणून तेच सुकं खोबरं आपण रात्रभर असं जर पाण्यात भिजत घातलं तर तेच दुसऱ्या दिवशी सकाळी मऊ होतं आणि ओल्या खोबऱ्याचीच सारखीच त्याची चवही लागते. आता मी ही रात्रभर असं पाण्यात भिजत ठेवलं आहे, कारण मला दुसऱ्या दिवशी आमटी करायची होती. त्यानंतर बऱ्याचदा आपल्याला दही लावायचं असतं, पण घट्ट दही होत नाही, म्हणून मी इथं आधी दूध तापवून घेतलं आहे, थोडंसं कोमट केलं. त्यानंतर हे 2 चमचे विरजण मी काढून ठेवलं होतं दही लावण्यासाठी आणि जे दूध गरम केलं होतं थोडंसं ते मी यात दही लावण्यासाठी टाकलं आणि मग हे दहीसुद्धा मी रात्री लावायला ठेवलं, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या दिवशी असं घट्ट दही होतं. अशा प्रकारे जर आपल्याला काही गोष्टी दुसऱ्या दिवशी लागणार आहे हे आपण आधीच आदल्या दिवशी नियोजन केलं तर आपल्याला जो दुसऱ्या दिवशी स्वयंपाकासाठी किंवा इतर कामांसाठी जो वेळ आहे तो आपला जात नाही आणि आपल्याला आपल्या स्वतःसाठी वेळ मिळतो. त्यामुळे थोडंसं नियोजन केलं तर असं होतं. आता दही लावण्याची दुसरी पद्धत म्हणजे ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही दही लावू शकता, पण ज्यांच्याकडे ओव्हन नाही त्यांच्यासाठी मी आधीची जी पद्धत आहे ती दाखवली. आता ओव्हनमध्ये सेटिंगनुसार तुम्ही दही लावू शकता आणि आपला वेळ वाचवू शकता. म्हणजे स्वयंपाकाची ही सुद्धा पूर्वतयारी आहे आणि ही ट्रिक्स वापरून तुम्ही दहीसुद्धा पटकन करू शकता. त्यानंतर आता हे सगळी मी रात्रीच भिजवून ठेवले होते कडधान्य, खोबरं आणि दही लावून ठेवलेलं होतं. बऱ्याचदा भाजी आपल्याला दुसऱ्या दिवशी आपण ठरवून ठेवतो की काय करायचे आहे. आता मला दुसऱ्या दिवशी कोबीची भाजी डब्यासाठी करायची होती, म्हणून मी ती रात्री अशी कापून ठेवली आणि जे व्हेजिटेबल्स बॅग्स मिळतात अशा जाळीच्या बॅग्स असतात आणि त्यामध्ये आपण ही कापलेली भाजी भरून ठेवू शकतो आणि मग दुसऱ्या दिवशी फक्त फोडणी दिली की आपली भाजी पण होते आणि वेळ पण वाचतो आपला स्वयंपाकाचा.
आणि मग पटकन घाईच्या वेळेस अशा चिरलेल्या भाज्या आपल्याला उपयोगी येतात. आता इथे मी फक्त कोबीची भाजी तुम्हाला दाखवली आहे. तुम्ही भेंडी किंवा इतर फळभाज्या आहेत त्या रात्री अशा कापून ठेवू शकता. त्यानंतर जे रात्री मी कडधान्य भिजत घातले होते ते दुसऱ्या दिवशी असे मी कपड्यात बांधून ठेवले आहेत घट्ट, जेणेकरून त्याला मोड येतील आणि मग 7-8 तास परत ते असेच बांधून ठेवल्यानंतर आपण ते रात्रीसाठी किंवा दुसऱ्या दिवशी 2-3 दिवसांनी वापरू शकतो फ्रीजला. आता खोबरं जे मी रात्री भिजत घातलं होतं ते बघू शकता तुम्ही किती पटकन त्याच्या काप होत आहे आणि अगदी ओल्या खोबऱ्यासारखंच ते त्याची चवही लागते. आता मला ते आमटीमध्ये वाटायचं आहे, त्याचं वाटणच मी तुम्हाला आज दाखवणार आहे, जेणेकरून ते वाटण तुम्ही 8 दिवस फ्रीजला स्टोअर करू शकता आणि मग घाईच्या वेळी ते तुम्ही कधीही वापरू शकता. आता इथे मी वाटणासाठी ते जे रात्री भिजवलेलं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता असं काढून ठेवलं आहे. एकीकडे कांदे असे त्याचं साल काढून भाजायला ठेवलं आहे. अशी एखादी जाळी तुम्ही कांदा भाजण्यासाठी करू शकता, जेणेकरून कांदे व्यवस्थित भाजले जातात. आता जे मी आधी खोबरं ते काढलेलं होतं ते सगळं आधी आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, कारण खोबरंचं असं बारीक वाटण होण्यासाठी ते आधी मी वाटून घेतलं आहे वेगळं आणि मग नंतर त्यात आपल्याला तो भाजलेला जो कांदा आहे तो ह्या वाटणामध्ये टाकून तो परत ते व्यवस्थित वाटून घ्यायचा आहे. आता हे वाटण तुम्ही 8 दिवस भाज्या कोणत्याही करा. समजा मी हरभऱ्याचे ते भिजत घातले, ते हरभरे वाटाणे त्याची जर काळी आमटी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे वाटण उपयोगी पडतं. किंवा एखाद वेळेस घाईच्या वेळेस आपल्याला माहीत असतं दुसऱ्या दिवशी पाहुणे येणार आहे, त्यावेळेसही तुम्ही असं हे वाटणं करून ठेवलं तर तुम्हाला ते पटकन उपयोगी येतं स्वयंपाकाच्या वेळेस. आता यात मी 2 चमचे जिरे पण टाकले होते, कारण जिऱ्यांमुळं चव छान लागते. आणि मग ते मी वाटण केलं. आता यात आपले कांदे ऑलमोस्ट भाजत आले आहे. किती पटकन भाजून होता बघू शकता तुम्ही, अशी जर जाळीवर भाजले तर. नंतर ते कांदे मी परत त्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये टाकून परत असं बारीक वाटण करून घेतलं आहे. अशा पद्धतीने ते बारीक वाटण झालं की आपल्याला ते तेलात परतवून घ्यायचं आहे. कढईत तेल टाकलं आहे मी. आता वाटण जास्त आहे त्यानुसार मी तेल टाकलं आहे. यात जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. ह्या अशा पद्धतीचं जर वाटण आपण करून ठेवलं तर अतिशय वेळ वाचतो आपल्याला. कधी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, त्याबरोबर आपल्याला आमटी करायची असते आणि मग पुरणपोळी, आमटी आणि बाकीच्या गोष्टी खूप वेळ जातो. जर वाटण तयार असेल तर पटकन आमटी आपल्याला करता येते. यात मी दालचिनी टाकली आहे.
हे गरम मसाले जे आहेत त्याचा चव येते. त्यानंतर लवंग आणि मिरे टाकले आहे आणि मग जे मिक्सरमधलं वाटण आहे ते टाकून आपल्याला कमी गॅसवर हे परतवायचं आहे 10 ते 15 मिनिट. त्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर ते प्रेस करा, म्हणजे जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि मग माझे व्हिडिओसुद्धा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. अशा प्रकारे आपल्याला ते सर्व मिक्सरमधलं मिश्रण यात टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. यात आपल्याला या वाटणामध्ये मीठ टाकायचं नाही, कारण तुम्ही जेव्हा कधी हे वाटणा भाजी कराल या वाटणाची तेव्हा मीठ टाकायचं आहे. हे वाटण आपण नंतर फ्रीजला स्टोअर करून ठेवणार आहोत मीठ न टाकता. फक्त आपल्याला घाईच्या वेळी कामा येईल म्हणून ही एक ट्रिक आहे. अशी जर वाटण तुम्ही करून ठेवलं तर कधीही तुम्ही पटकन भाजी करू शकता. आता एकीकडे मी त्या वाटणामध्ये जे टाकायचं आहे लाल तिखट ते काढून घेते आहे. वाटण जास्त आहे त्यामुळे 4-5 चमचे लाल तिखट आणि 4-5 चमचे कांदा लसूण मसाला मी घेतला आहे. तुम्हाला किती तिखट आहे त्यानुसार घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला यात हळद आणि हिंगही टाकायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही काढून घेतलं तर मग आपल्याला प्रमाण व्यवस्थित कळतं आणि मग आपण त्या याच्यामध्ये वाटणामध्ये परतवल्यावर हे टाकायचं आहे. आता थोडंसं आपलं वाटण परतत आलं आहे, बघू शकता तुम्ही. आता त्यात आपल्याला जे आपण वाटीत काढून घेतलं होतं ते टाकून द्यायचं आहे आणि मग परत एकदा व्यवस्थित चमच्याने सगळं मिक्स करायचं आहे. आणि आता परत कमी गॅसवर आपल्याला हे जवळजवळ 10 मिनटं व्यवस्थित चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे जर व्यवस्थित तेलात परतवून घेतो ना आपण, त्यामुळेच हे आपण 4-5 दिवस आरामात हे वाटण वापरू शकतो कोणत्याही भाजीसाठी.
हे असं जर एखाद्या दिवशी घाईच्या वेळेस करायचं म्हटलं तर आपला खूप सारा वेळ जातो आणि मग आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो की आज काळ्या मसाल्याची आमटी करायची वगैरे. पण असं जर वाटण रेडी असेल तर अगदी 5 ते 10 मिनटात आपलं भाजी रेडी होते. त्यामुळे ही ट्रिक तर तुम्ही नक्कीच तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनात वापरू शकता आणि आठवड्यातील अगदी एखादा तास देऊन अशा तुम्ही तयारी स्वयंपाकाची करू शकतात. म्हणजे जर सुट्टीचा दिवस असेल तर आणि कधी आपल्याला जर काम कमी असेल तर अशा वेळेस या स्वयंपाकाची पूर्वतयारी तुम्ही अशा प्रकारे करू शकता आणि दुसऱ्या दिवशी मग आपला स्वयंपाकाचा वेळ वाचवू शकता. तर या प्रकारे अशा काही ट्रिक्स होत्या आजच्या भागामध्ये ज्या मी तुम्हाला सांगितल्या. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.